अक्कलपाडा धरणातून 31,300 क्युसेक पाण्याचा पांझरा नदीपात्रात विसर्ग करण्यात आला. अक्कलपाडा पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या 3 दिवसांपासून होत असणाऱ्या मुसळधार पावसामुळे अक्कलपाडा धरण हे पूर्ण क्षमतेनं भरून निघालं आहे. तसेच जामखेडी पांझरा मालनगाव प्रकल्प पाण्याचा विसर्ग वाढल्याने अक्कलपाडा धरणात मोठ्या प्रमाणात पांझरा नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. त्यामुळे नदीपात्रावर असणारे 3 मुख्य पूलसुद्धा वाहतुकीसाठी बंद असल्यामुळे मोठ्या पुलावर प्रचंड गर्दी असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. तसेच नदीकाठच्या घरांना देखील प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. धुळे महानगरपालिकेची आपत्कालीन यंत्रणा देखील सज्ज झाली असून धुळे महापालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी या सर्व भागाची पाहणी करून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा यावेळी दिला आहे.
धुळे शहरामध्ये अक्कलपाडा धरणाचं पाणी जे सोडलेलं आहे त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर नदीला पाणी आलेलं आहे. पूर परिस्थिती आहे. 35,000च्या आसपास पाणी, 35,000 क्युसेक इतकं पाणी सुटलेलं आहे. आपल्या जे लो लाईंग एरिया आहेत धुळे शहराच्या, तिथं पाणी यायची, त्या भागामध्ये वस्तीमध्ये पाणी जायची शक्यता आहे. तर त्या नागरिकांना हलवण्याचं नियोजन आम्ही पूर्ण केलेलं आहे. त्यांची पर्यायी व्यवस्था त्या त्या भागामध्ये केलेली आहे आपण. आरोग्य विभाग, पाणी पुरवठा विभाग, बांधकाम विभाग आणि आपली आपत्ती व्यवस्थापनाची टीम सगळी पूर्णतः रस्त्यावर आहे. ती सगळीजण कार्यरत आहेत. रात्री पण रात्रभर आपण अनाउन्समेंट करत होतो, नदीला पाणी वाढलंय आणि लोकांनी जाऊ नये, त्यांची जनावरं वगैरे हलवण्याच्या संदर्भात पण आपण सूचना दिलेल्या आहेत. आमच्या फायरच्या सगळ्या टीम रस्त्यावर आहेत, जेणेकरून नागरिक कुठलंही ऍडव्हेंचर करणार नाही. आता आपण बघितलं कालिका देवीचा पूल, त्याच्यानंतर तिकडचा मोगलाईतला पूल, त्यानंतर आता हा पूल सावरकर पुतळ्याच्या इथला पूल पण आपण आता बंद केलेला आहे नागरिकांना येण्या जाण्यासाठी. नागरिकांनी कुठलंही ऍडव्हेंचर करू नये अशी माझी विनंती राहील. आमच्या सगळ्या टीम सतर्क आहेत, सगळी कामं निश्चित होतील. आमचे जे आपत्ती व्यवस्थापनाचे जे संपर्क क्रमांक आहेत त्याच्यावर आपल्याला काही नागरिकांना अडचण आली तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. माझा स्वतःचा नंबर, आमच्या बऱ्याच स्टाफचा नंबर लोकांकडे आहे. लोकांना जिथं जिथं अडचण येईल त्यांनी आमच्याशी संपर्कात राहावं.
तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.